तीर्थे पर्वकाळ, ही जे तीर्थ आहेत, ही सगळे जे पर्वकाळ आहेत, ही सगळी संतांच्या जवळ आहेत. म्हणजे जगाला जे पावन करणारे तीर्थ आहेत, गंगा आहे, चंद्रभागा आहे, आपली इंद्रायणी आहे, यमुना आहे, प्रवरा आहे, गोदावरी आहे, ही जे जगाला पावन करणारी जी तीर्थ आहेत ना, ही सगळी तीर्थ संतांच्या जवळ आहेत महाराज. मग असं आहे का संत ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी गंगा आली, गोदावरी आली, यमुना आली, सरस्वती आली, असं असं असतं का? नाही. या ठिकाणी फलबल न्याय आहे, फलबल न्याय. तीर्थे पर्वकाळ अवघी पायापे सकळ, याचा अर्थ असा आहे की जे पुण्य, जे फळ आपल्याला गंगा स्नानाने मिळतं, जे फळ आपल्याला गंगा दर्शनाने मिळतं, यमुनेच्या स्नानाने मिळतं वा अन्य तीर्थाच्या स्नानाने मिळतं, तेच फळ संतांच्या चरणाच्या जवळ गेलं की तेच फळ आपल्याला मिळतं. या अनुषंगाने म्हणजे या ठिकाणी फलबल न्यायाने हे लावावं लागतं. तीर्थे पर्वपाळ अवघी पायापे सकळ, सकळ तीर्थ किंवा सगळी तीर्थ पुनीत होण्याकरता ही संतांच्या जवळ येतात. कारण तुम्ही जर पंढरपूरचा इतिहास वाचला तर ज्यावेळेस पुंडलिक आई वडिलाला घेऊन तीर्थयात्रेला गेला, कुणाच्या आश्रमामध्ये गेला? कुक्कुट स्वामींच्या आश्रमामध्ये गेला. त्या ठिकाणचा प्रसंग आठवा. त्या प्रसंगामध्ये ज्यावेळेस पुंडलिकाला पहाटच्या वेळेला अतिशय तीन काळ्या कुट्ट्या स्त्रियांचं जे दर्शन झालं, त्या कोण होत्या? गंगा यमुना सरस्वतीच होत्या. ज्या काळ्या अतिशय काळ्या कुट्टा असणाऱ्या गंगा यमुना सरस्वती सकाळच्या वेळेला पुंडलिकाला ज्यावेळेस दिसल्या, त्याला आश्चर्य वाटलं, एवढी पहाटची वेळ आहे, एका साधूचा आश्रम आहे, या स्त्रिया साधूच्या आश्रमामध्ये कशाला चालल्या असतील? साशंक झाला, पण काही बोलला नाही. आणि काही घटनेनंतर, काही वेळानंतर त्याच काळ्या कुट्टा असणाऱ्या स्त्रिया सुंदर स्वरूपामध्ये येऊन त्याच्या जवळून जात होत्या. आणि मग त्याला कुतूहल उत्पन्न झालं. त्याने विचारलं की तुम्ही इथून ज्यावेळेस आश्रमामध्ये गेला त्यावेळेस काळ्या कुट्ट होत्या, आता जाताना सुंदर स्वरूप धारण करू तुम्ही आहात कोण? आणि मग त्यांनी काय सांगितलं, आम्ही गंगा यमुना सरस्वती आहोत. दिवसभर अनेक पापी, अनेक दुराचारी आमच्यामध्ये स्नान करतात, त्यांचं मालिन्य आमच्यामध्ये सोडतात आणि आम्ही मलिन होतो, काळ्याकुट्ट होतो. पण दुसऱ्या दिवशी आम्हाला पुन्हा पवित्र होऊन व्हायचं असतं, म्हणून पवित्र होण्याकरता आम्ही कुठे जातो? संताच्या आश्रयाला जातो. म्हणजे कुक्कुट स्वामीसारख्या महात्म्यांच्या दर्शनाला गेलो, कुक्कुट स्वामीसारख्या महात्म्यांच्या सेवेला गेलो की आम्हाला आमचं पुन्हा पावित्र्याचं स्वरूप काय होतं, प्राप्त होतं. म्हणून संतांच्या चरणाजवळ सगळी तीर्थ असतात.